एक खेडमधले आंदोलनामध्ये सगळ्यात पुढं असलेले आंदोलक आहेत, त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. आता तुम्ही जरांगे पाटलाच्या निर्णायक सभेला गेले होते, बैठकीला गेले होते. बैठकीमध्ये काय काय निर्णय ठरला?
जय महाराष्ट्र. आम्ही आधी गावोगावी असं की ठरवलं होतं की दोनच उमेदवार आम्ही डिक्लेअर केले होते, पण ते आता जरांगे पाटलाची ज्यावेळेस आमची सभा झाली त्यावेळेस आम्ही अपक्ष म्हणून जिल्हा वाईज एकच उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. जो कोणी मराठा असेल त्यांना आम्ही प्रतिसाद देऊन बहुमत संख्येने निवडून आणणार हे आमचं
तर आता इथं तुम्ही बैठकीमध्ये ठरवलंय की जिल्ह्यातून म्हणजे मतदारसंघातून एक उमेदवार मराठा समाजाचा उभा करायचा आणि त्याला निवडून आणायचं.
आमचं
बरं, आता मला एक सांगा, आपल्या मतदारसंघामध्ये धाराशिव महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर हे जाहीर झालेलं आहे, महायुतीचे अजून जाहीर व्हायला नाहीत, पण त्यांना तुल्यबळ असाच उमेदवार असेल तर या दोन उमेदवाराला तुल्यबळ तसा उमेदवार तुमचा मराठा समाजाकडे असेल का आणि तसा तुम्ही देऊ शकताल का आणि निवडून आणू शकताल का?
कसं आहे, आम्ही एखादा दोंडा म्हणून जरी उभा केला दगड तरी सुद्धा आमच्या मराठ्याच्या समाजामध्ये एवढी ताकद आहे. 3 9 4 अजून 5, जसं की फडणवीसनं एकत्रित केलेली संघटना, जेणेकरून एकनाथ शिंदे साहेब व तुमचे अजित पवार साहेब आणि फडणवीस अशा सरकारनं एकत्रित करून सुद्धा प्रभाव त्यांचा काही सुद्धा चलाना गेलं, म्हणूनच ते उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा एकत्रित केले. महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे त्यांच्या सुद्धा प्रश्नाला उत्तर देऊन आमचा दगड म्हणून झेंडा जरी उभा केला तरी आम्ही बहुसंख्य मतांना निवडून येणार, ही आमचा अभिमान. धाराशिव जिल्हे तालुक्यामधून आमचा उमेदवार येणार ही आमची गॅरंटी.
तर कसं आहे, निवडणूक लढवायचं म्हणलं तर खर्च असतो, प्रचंड खर्च करावा लागतो. तर तुमच्या मराठा समाजाकडं असा खर्च करणारा उमेदवार असेल का?
दानशूर जात म्हणणारी फक्त मराठा समाजाची जात आहे आणि समाज गोरगरिबेमधून एखादा जरी उमेदवार डिक्लेअर केला तरी त्याच्यासाठी मागून पाठबळ करून पैसा देऊन लत्ता कायनो बायनो जी लागन ती स्वखर्चाने. आता तुम्ही पाहिलं किती भीड होती, नुसती साधी बैठक म्हणून जरांगे पाटलांनी घोषित केली होती. बैठकीचं स्वरूप बाजूलाच राहिलं आणि सभेचं सुद्धा झालं, लाखोच्या कोट्याने विजय सभा डिक्लेअर झाले.
विजय सभा, विजय सभा, विजय सभा होती, विजय सभा.
त्याच्यामुळं आम्हाला पैशाचा तर कुठला खंतच नाही. जिथं वावर आहे तिथं पावर आहे आणि ती मराठ्याची अवलाद आहे, एवढाच विषय आमचा, बाकीचं काही देणं घेणं नाही आम्हाला कोणाला. आणि ओमराजे हे डिक्लेअर असून सुद्धा मराठ्याची झुंज खेळावी लागेल त्यांना, हे डिक्लेअर करतो मी गरड रामराजे म्हणून.
मराठा खडा तो
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मराठा समाजामधून एखादा उमेदवार लोकसभेसाठी उभा केला तर ते निवडून येईल का?
आज
प्रश्नचिन्हच नाही हो.
आज जरांगे पाटलांनी जो आदेश दिला आहे जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार, आम्ही प्रत्येक गावातून दोन दोन उमेदवार दिलेत. आता एक 30 तारखेच्या आत सर्व जिल्ह्याची एक बैठक होईल. त्या बैठकीमध्ये सर्व उमेदवार बोलून घेतले जातील. त्यातून एक चिठ्ठी काढली जाईल आणि त्या उमेदवाराचा स्वखर्चातून पदर चटणी भाकर खाऊन प्रचार करणार आम्ही. सगळे सोयऱ्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही मोदी काय ओमराजाने ओम मोदीला बोलवलं, अजून कोण दुसरा असेल त्याला बोलावं म्हणून आमच्या मराठ्याच्या विरोधात उभं करायला. नाही जर निवडून आणलं तर मराठ्याची अवलाद नाही. जोपर्यंत मराठा खडा तो सबसे बडा आहे. हे छत्रपतीच्या काळापासून आजपर्यंत मराठ्यांनीच इतिहास घडविलेला आहे, कोणी घडू शकणार नाही.
तर मला एक वाटतंय, आता दोन उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीचा राहणार आहे, मग त्या तुल्यबळ उमेदवार उभा करून या दोन्ही उमेदवाराला तुम्ही पाडू शकणार का मराठा समाज?
आज जरांगे पाटलांनी जी महानिर्णायक बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यातून एक उमेदवार जाहीर करायचं ठरलेलं आहे. यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक गावातून दोन उमेदवार जाहीर करा, उभा करा, परंतु आजच्या बैठकीमध्ये जो निर्णय झाला तो आपल्याला दगाफटका होऊ नये जर जास्त उमेदवार उभा केलं तर, त्याच्यामुळं जिल्ह्यातून एकच उमेदवार आम्ही सर्वजण मिळून देणार आहोत. आणि जो तुम्ही म्हणालात की बाबा तुल्यबळ उमेदवार समोर आहेत, मग त्यांच्यासमोर तुमची डाळ शिजल का, तर माझा त्यांना प्रश्न आहे की बाबांनो तुम्ही धनशक्तीच्या जोरावर बोलताव, पण आमचा उमेदवार हा जनसामान्यातला असेल, भलेही तो रोजीरोजगार करून भूक भागवणारा जरी असला तरी त्याच्या साथीला सर्वसामान्य जनता आहे आणि त्यांचे त्यांना आशीर्वाद लाभणार आहेत. त्याच्यामुळं धनशक्तीवाल्याने असं समजायचं नाही की बाबा हा उमेदवार हा आपल्या तुल्यबळ नाही, परंतु मैदानात गेल्यावरच कळणार आहे की खरा कोण उमेदवार आहे आणि कोण चितपट होणार आहे ते.